दोस्तांनो नमस्कार सगळ्यांना. बघा आई कारभारींच्याच चालली तयारी, पण अं, घट बघा आमचं लय भारी बसलं ते, हे का नाही काय? आता आई ही करणार आहे
माळा करायची त्याची.
माळा करायची ते. हा, आ, दसरा आला,
घट कधी उठायचं?
दसरा आता गुरुवारी.
गुरुवारी उठायचं ते.
मग कधी? हो
आज नववी आहे का आठवी?
पारुशी. हा
आठवी का नववी?
आज आठवी का नववी का?
नऊ दिवस झाले की आज.
नऊ दिवस झालं म्हणतीये. नववी नवी.
परवा दिवशी अकरावीला उठतं ते काय?
आता काय माहित आता आपल्याला तर कसं आहे ते.
उद्या उठणार दहावीला मग.
काय माहित आता नववीला उठतो तर म्हणते ती, मग काय माहित. नऊ दिवस असते देवी ना. हा आता दसरा आलाय.
आज नववा दिवस आहे.
होय कारभारी काय झालं बघा, झालंय माझ्या आंघोळ करून मात होताच म्हणजे मी आलोय मी आलोय आता आंघोळ करून एवढ्यात.
माळा किती झाले ते बघ की.
काय झालंय, लवकर जायचं या, दसरा जवळ आलाय ना, ऊन पडतंय बाहेर, ऊन पडलंय.
सात माळा झाले ते.
दसरा झालाय, दसरा आला की म्हणलं आता कुठंतरी ह्यांना न्यायला पाहिजे.
कालची आठ नऊ.
आता आईला म्हणतोय मी काय करायचं, देवी उठली आता. आईला म्हणतोय दसऱ्याला कुठंतरी जायचं. होय काय जायचं का?
कुठं जायचं?
हा
कुठं जायचं?
बघ आपण येऊ कुठने तर जाऊन. हम्म हा
चला चल की.
आणि ती कारभारीन तिचं आहे की मधी, मला जायचंय मला जायचंय मला जायचंय मला जायचं म्हणती या.
कारभारी कारभारी नीट नाही न्यायची.
होय का कारभारीन?
कुठं कुठं जायचंय?
जत्राला तिला जायचंय.
मग जाऊ दे की.
होय ग कार, पण दसऱ्याला आपल्याला एक हे करायचंय, आपला डंक आणला, डंक पुजायचा, काय करायचं काय करायचं. होय का कारभारीन? कारभारीन लय जाम झाली अहो. होय कारभारीन? हा सर्दीन जाम केलंय तुला. होय मग तू लांब कुठं तर फिरायला दोघींना घेऊन जायचं, पण एक म्हणती मला जायचं तिकडे, एक म्हणती या रुस रुसती या, एक फुगती या. काय करावं काय हो गाय, कसं काय करायचं?
हम्म. जा की मग.
चल जाऊ.
हम्म.
कुठं जायचं?
कुठं जायचंय तिकडे जायचं.
कुठं जाय आयला बघा आता ही काय झालं, लाईटीची बॉम्ब अशी असती, कसं काय आता करायचं हो का?
तू कुठं म्हणतोय तिकडे
हाय का?
जाऊ दे की. बॅटरी बॅटरी आहे की सोळाशे रुपयाची.
हा लक्क.
मग बापाने आणली की सोळाशे रुपयाची बॅटरी. लगेच उजेड, लगेच लाख लाख लाख.
अगं बापाने आणली, बापाने आणली की बापानेच आणली की मग सारखं काय आणलं की बापाने आणली, काय आणलं की बापाने आणली.
नाही नाही, लाख लाख उजेड पडतोय लाईट.
लेकाने काय केलं का नाही घरीच?
नाही नाही, बॅटरी सांगते मी आणली फॅन बॅटरी.
हा
स्वरा तुला ग्लास आणखी
फॅन तर चार हजार साडेचार हजाराचा फॅन आहे.
बघा आमच्या आईचा फॅन कसला आहे माहितीये का?
चार हजार
लय मोठा फॅन आहे.
आणि दीड हजाराची अं, ही आणली
ग्लास आणखी ताई.
बॅटरी लाईटीसाठी. लाईट गेली की लावायची, लाईट गेली की लावायची.
नाही लागा तुम्हाला नाही कुठं फिरायला ना.
मग आली का नाही बघ बर, लाईट आली का नाही लगेच बघ.
हा बाहेर बाहेर लक्ष ठेव.
ए चार्जिंगला लावायचं.
चहा की ग. आता काय झालं लाईट मग काय दिसेना. मी तो बाहेर नाही चिकर टाकून लाईट येते इथं वर. मस्त वातावरण झाले सकाळचं. काय करणार आहे?
अरे चहा पी के.
हो ऊन पडलं या आज, ऊन पडलंय चांगलं मस्त पैकी.
किकलू नको अगं, किकलू नको.
आय तुझा बाहेर दोन मिनिट
हं. जाते बाबा.
जावायच दोन मिनिटं बाहेर. हा काय म्हणली? ए दिच्या चल.
स्वराग जाकी.
काय काय आता दिसल.
हे पोरे,
हो तुझ्या तर चेहऱ्यावर तीन तेरा दिसते ते वाजलेले.
माझं दुखतंय, मला गारच लागते. गार बिनथन वाजून आले, डोकं बिकं दुखतंय.
मी काय छाया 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 काय
आता काय खरं नाही.
ग्लासान तुला चहा दे प्यायला.
छाया
तसं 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 म्हणायचं नाही नाही जगला समजा.
पाण्यानं होते सर्दी.
तसं बाळ चांगलं हुशार आहे, लहान वाटतो पण काय आता बारकं आपलं पिल्लू आहे तेवढी एकच. मोठं झाल्या मग मग मारायचं.
कोण
आपलं बारकं बी तसंच करायचं मोठ्याचं बघून.
ग्लासान म्हणलं का नाही तिथंच बसतोय.
<laughs> हा काय मला चहाच भेटा ना अजून.
तिला म्हणलं तर
मला चहा ही शेवट देते ती का क- कळत नाही. होय का?
तुम्ही शेवट कशाला येत
आणि ठेवते ती सेपरेट ठेवतो होतलं काय तर त्यात.
ते पुरीला त्यांना द्यायचं.
दे या चहा प्यायला सगळेजण. मस्त सकाळचा चहा. आणि सांगा आईला कुठं फिराय नेऊ आणि कारभारणीला कुठं फिराय नेऊ ह्या दसऱ्याच्या मुहूर्तावर. आता कारभारी म्हणती या माहेराला जायचं, आई म्हणती या लांब कुठं बी नाही फिरायला.
तू मिरच्या राहते तिथंच.
आणि घरीचं कोण बघायचं लय अवघड आहे.
संधीकडे नाही फिरायला आम्हाला.
या चहा प्यायला एक नंबर कडक चहा का कडक कडक गरमागरम चहा बनवलाय. सकाळची टायमिंग आहे हो, असून द्या घ्या समजून. आणि लाईक करायचं नका आणि फॉलो बी करा, म्हणजे सबस्क्राईब जर करा, सॉरी.